आपल्या विविध मागण्यांसाठी आज वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीनं संपूर्ण राज्यव्यापी आंदोलन सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर कोल्हापुरात देखील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीनं एक दिवसीय ठिय्या आंदोलन करण्यात आलंय.
सर्वांना सविनय जय भीम. मी राजेंद्र भोसले, भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा kolhapur उत्तरचा अध्यक्ष. आज kolhapur जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी kolhapur आणि भारतीय बौद्ध महासभा kolhapur तसेच समता सैनिक दल kolhapur यांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी भव्य अशा प्रकारचं धरणा प्रदर्शन करत आहोत. या धरणा प्रदर्शन करण्यामागचा हेतू एकच आहे आणि ते म्हणजे जवळजवळ एक महिना आज सुरू असलेलं बोधगया बिहार या ठिकाणी बौद्ध भंतेजींच्या माध्यमातून बोधगया महाविहार महाबोधी विहार हे गैरबुद्धिस्टांच्या वतीनं आज चालवले जात आहे. त्यांचा जास्त त्या ठिकाणी भरणा आहे आणि म्हणून जे ब्राह्मण त्यामध्ये घुसलेले आहेत त्यांची त्या ठिकाणी हकालपट्टी करण्यात यावी आणि संपूर्णपणे या बौद्ध विहारावरती बौद्ध भिक्षूंचा, बुद्धिस्ट समाजाचा त्या ठिकाणी ताबा यावा या उद्देशानं हे आंदोलन जे आहे ते आंदोलन आज आपण करत आहोत. हिंदू सॉरी बहुजन हृदय सम्राट आदरणीय प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर आणि भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय क्रा कार्याध्यक्ष आदरणीय भीमरावजी आंबेडकर साहेब यांच्या माध्यमातून आज संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये राज्यव्यापी आंदोलन या ठिकाणी होत आहे. अनेक ठिकाणी मोर्चे आंदोलनं आणि धरणा आंदोलनं या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या म प्रमाणात तीव्रपणे आम्ही या ठिकाणी हे आंदोलन करून या एकोणीसशे एकोणपन्नास ॲक्टचा या ठिकाणी तीव्रपणे आम्ही निषेध व्यक्त करतोय आणि भारत सरकारला, नितीश कुमार सरकारला या ठिकाणी विनंती करतोय की हे जे विहार आहे, ज्या पद्धतीनं अनेक धर्माची धर्मस्थळे ही त्या त्या धर्मियांच्या ताब्यामध्ये आहेत, त्याचप्रमाणे आम्हालासुद्धा महाबोधी विहार हे बौद्धांच्या ताब्यामध्ये असायला हवं, हे आमची कळकळीची विनंती आहे. आणि जर हे आंदोलन आता आम्ही या ठिकाणी धरणं आंदोलन करत आहोत, स्टेप बाय स्टेप पूर्ण भारतामध्ये हे आंदोलन होत आहे. पूर्ण जगातील लक्ष जे आहे ते लक्ष या आंदोलनावरती आहे. महाबोधी विहार हे जगाचं केंद्रस्थान आहे, ज्या ठिकाणी बुद्धांना धम्मप्राप्त ज्ञानप्राप्ती झाली होती आणि इथूनच आपल्याच भारतातून जो भारतीयांचा मूळ धम्म बौद्ध धर्म हा परदेशामध्ये गेला, परंतु भारतामध्ये मात्र या धर्माची नाचणकी ब्राह्मणीवाद्यांच्या माध्यमातून झाली आणि म्हणूनच या ठिकाणी बौद्धगयेवरती ताबा मिळवणं आणि पुन्हा एकदा या राष्ट्राला एका वेगळ्या विचारधारेच्या माध्यमातून नेणं ही जी काही कुटील कारस्थान वैदिकांच्या माध्यमातून सुरू आहे हे पूर्णपणे निष्फळ करण्यासाठी आज संपूर्ण बौद्धांची टीम, आंबेडकरवाद्यांची टीम, पुरोगाम्यांची टीम आज रस्त्यावरती उतरलेली आहे. संपूर्ण भारतामध्येच नव्हे तर जगामध्ये रस्त्यावरती उतरलेली आहे आणि म्हणून पुन्हा एकदा या सर्वांचा या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडी समता सैनिक दलाच्या माध्यमातून त्यांचा जाहीर निषेध व्यक्त करतो आणि हे विहार जे आहे हे पूर्णपणे मुक्त करून आमच्या ताब्यामध्ये द्यावं एवढीच या ठिकाणी मागणी म्हणतो. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.